दुकाने आणि हॉटेल्स 24 तास सुरू ठेवण्याच्या निर्णयाचं व्यापारी, उद्योजक आणि ग्राहकांकडून स्वागत करण्यात आलं.
राज्य सरकारने नुकताच महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून त्यानुसार दुकानं, हॉटेल्स, मॉल्स आणि खाद्यपदार्थ विक्री करणारी प्रतिष्ठानं आता 24 तास सुरू ठेवण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. या निर्णयाचं उद्योगपती, व्यापारी तसंच ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणावर स्वागत करण्यात येत आहे. व्यापाऱ्यांच्या मते या निर्णयामुळे रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील तसंच उद्योगधंद्यांना अधिक गती मिळेल. ग्राहकांसाठी ही सुविधा अत्यंत उपयुक्त ठरणार असून कोणत्याही वेळेस खरेदी आणि सेवांचा लाभ घेता येणार आहे. तज्ज्ञांच्या मते यामुळे शहरातील आर्थिक घडामोडींना चालना मिळेल, स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत होईल आणि संपूर्ण व्यापार क्षेत्रासाठी ही एक सकारात्मक पावलं ठरतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
नुकत्याच महाराष्ट्र सरकारने एक ऐतिहासिक निर्णय दिला आहे की दुकाने, आस्थापना आणि मॉल आणि हॉटेल हे 24 तास ओपन ठेवता येईल, उघडे ठेवता येईल. त्यामुळे या गोष्टीचे स्वागत हे ग्राहक करत आहेत. त्याचप्रमाणे हे व्यापारी आणि उद्योजक यांच्यासाठी ही सकारात्मक बाब आहे. यामध्ये ग्राहकांना सेवा देण्यामध्ये जे रोजगार निर्मिती होईल ती एक सकारात्मक बाब सगळ्यांच्या लक्षात आलेली आहे. त्यामुळे ह्या निर्णयाचे स्वागत सर्व स्तरावर होत आहे. ग्राहक ज्याला सेवा देता येईल तो खुश आहे. त्याचप्रमाणे व्यापारी लोक जे दुकानं चालवतात तेही खुश आहेत आणि यामुळे तरुण मंडळींना जे रोजगार निर्मिती होईल ही बाब सकारात्मक दिसते आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सर्व गोष्टींचा विचार केला तर ही एक चांगला निर्णय आहे आणि याचे स्वागत सर्व स्तरावर होत आहे.